ठिकाणी आपण जर बघितलं तर हॉटेल व्यावसायिक आपल्यासोबत आहेत आणि त्यांचा जो नित्यनियमाचा जो व्यवसाय आहे तो करताना आपल्याला पाहायला मिळतो, अ, व्यावसायिक पाहायला मिळतो आहे. यावर्षीचा यात्रोत्सव नक्की कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीने उन्हाच्या झळा आहेत, कशा पद्धतीने गर्दीचं नियोजन आहे, आपण त्यांना विचारूया. यावर्षीचा यात्रोत्सव उन्हाच्या झळा जास्त आहे, कशा पद्धतीने गर्दी आहे?
एकदम व्यवस्थित प्रकारची गर्दी असून भाविकांना सुविधा भरपूर करण्यात आलेल्या आहेत. तिच्या पाठीमागे शहर उभारण्यात आलेले, गर्दी बी भरपूर आहे.
आपला व्यवसाय कसा आहे?
आमचा व्यवसाय जोरात चालू आहे.
निश्चितच व्यावसायिकांच्या देखील चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. आमचा व्यवसाय जो आहे मोठ्या अ, मोठ्या धूमधडाक्यात चालू आहे आणि गर्दीच खूप जरी जास्त असला तरी भाविकांसाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्यवस्था करत आहे. साहेब, आपलं PrabandhBhumi मध्ये स्वागत आहे. या ठिकाणी अ, यात्रोत्सव चालू आहे. या अ, या वर्षीचा यात्रोत्सव काय वेगळं रूप तुम्हाला बघायला मिळतं, काय सांगाल?
यावर्षी आपण जर बघितलं ना तर ऊन ऊन खूप आहे, पण तरी सुद्धा भाविकांचा चांगल्यापैकी प्रतिसाद आहे. एवढ्या उन्हामध्ये सुद्धा ग्रामपंचायतीने ग्राम पिण्याची व्यवस्था चांगल्यापैकी केली आहे, बसची व्यवस्था चांगल्यापैकी आहे, देवस्थाननी जेवणाचा मोफत जेवणाचा लाभ ठेवलेला आहे. त्यामुळे यावर्षी गर्दी पण चांगली आहे आणि व्यवस्था पण चांगली आहे, प्रशासनाची पण व्यवस्था
पण दरवर्षीपेक्षा पेक्षा या या वेळेस उष्णतेची लाट आलेली आहे, उष्णतेचं प्रमाण खूप आहे. अ, त्या पद्धतीने अ, कुठं भाविकांचा अ, प्रमाण भाविकांचं प्रमाण कमी दिसतंय का आपल्याला इतर इतर वर्षी?
थोडं हो, थोडं प्रमाणात कमी आहे, कारण कालपासून गर्दी चालू आहे, शुक्रवारपासून गर्दी चालू आहे, कारण सतरा तारखेपासून चैत्र उत्सव चालू झालेला आहे, पण दोन तीन दिवस गर्दी नव्हती, कालपासून चांगल्यापैकी गर्दी चालू झाली आहे. शुक्रवार.
आपण जर बघितलं तर रोपवे प्रशासनाने अ, सुंदररित्या असं नियोजन केलेलं आहे, परंतु रोपवेमध्ये आपण जर गर्दी बघितली ती अ, कमी प्रमाणात आहे. जे पायी जाणाऱ्यांचा ओघ आहे तो जास्त आहे.
त्याचं कारण असं आहे की हे खानदेशातून लोक पायी पायी येतात, चारशे पाचशे किलोमीटर पायी पायी येतात. मग हे लोक इतके लांबून पायी येतात आणि हे रोपवे न जाण्याचं कारण म्हणजे असं का लांबून पायी पायी येतात म्हणून हे देवीला पण पायी पायी जातात. रोपवेला फक्त नवरात्रामध्येच गर्दी असते, चैत्रामध्ये गर्दी नसते.
बरं, खरेदी कशी चालू आहे आपली?
खरेदी व्यवस्थित चालू आहे, आता गर्दी थोडी कमी प्रमाणात आहे, त्याच्यामुळे रोपवेत थोडासा प्रतिसाद कमीच आहे, पण गावात व्यवस्थित आहे, मार्केट वगैरे व्यवस्थित चालू आहे.
धन्यवाद शेठ, आपल्या PrabandhBhumi ला वेळ दिल्याबद्दल. निश्चितच अ, अ, व्यावसायिकांच्या देखील चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. अ, यावर्षी जरी समजा उन्हाचं तीव्रते तीव्रता जरी जास्त असेल, परंतु भाविकांचा ओघ या ठिकाणी अ, सुरू आहे. परंतु खरेदीला आपण जर बघितला तर काही ठिकाणी शांतता दिसते आहे, म्हणून व्यापाऱ्यांमध्ये अ, एक प्रकारे गर्दीचं वातावरण दिसत नाही. अ, म्हणून अ, आपण जर बघितलं तर व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करून ठेवलेली आहे आणि भाविकांची या ठिकाणी गर्दी वाढेल आणि अ, त्यांच्या देखील खरेदी होईल अशी देखील अपेक्षा अ, अ, बा- व्यापाऱ्यांना लागलेली आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसामध्ये कशा पद्धतीने भाविकांचा ओघ या ठिकाणी येतो आणि कशा पद्धतीने देवीचं दर्शन होतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार.